त्यांचे पण मी आभार मानतो की त्यांनी इकडे येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली.
नमस्कार, मी स्वप्नाली. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरामध्ये अन्वी एंटरप्राइजेस यांच्या माध्यमातून फक्त 200 रुपयांमध्ये 1 BHK फ्लॅटचे मालक व्हा अशी अनोखी संकल्पना जी आहे आपल्याला ऑफर बघायला मिळाली आणि त्याच नंतर अनेक अशा अफवा देखील बघायला मिळाल्या की या ऑफर ज्या आहेत खऱ्या आहेत का नाही, फर्स्ट आहेत का नाही.
तर प्रश्न असा आहे की संकल्पना कशी माझ्या तर आता ही जबरदस्त तुम्हाला सांगितलं. आता मी जरा लाईव्ह मध्ये सांगतो की 15 वर्ष झालं दोन चीज सांगत होतो होम लोन.
परंतु आज आपण जर बघत असाल तर आज लकी ड्रॉ जे आहे लाईव्ह मध्ये ओपनिंग होताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
या होम कामं करताना म्हणजे कसं काय, माझा सांगताना भाऊ होता, एका लोकांना मी स्वतः एकला धंदा उभा करून आणि हा एका काय चांगला इन्कम होतो त्याच्यात.
याच ठिकाणी प्रमुख उपस्थिती आपण बघत आहात की आपल्यासोबत आहेत ते म्हणजे प्रवीण भाऊ राऊत आणि आदर्श तायडे आणि अनेक जे आहेत आपल्याला मान्यवर या ठिकाणी उपस्थित बघायला मिळत आहेत.
पण त्याच्यात कसं आहे का, मी एखाद्याला घर देण्यासाठी कर्ज मिळवून देत होतो आणि शेवटी मी त्याला कर्जातच वाढत होतो.
शैलेश बाबर ज्यांची ही संकल्पना होती ते नेमकं काय सांगतायत आपण आता सध्या ते बघणार आहोत.
आणि तो एकदम माणूस एकदम खुशी, आपलं ते घर घेतल्यानंतर घरातलं डेकोरेशन काय, हे काय सगळं माणूस करतो. पण माणूस हे विसरतो बाबा ते घर आपलं 25 वर्ष नसतं, ते घर शेवटी बँकेतच असतं. आणि असं जर कुणाला गैरसमज असेल की बाबा लोन घेतल्यावरती हे घर आपलं आहे, तर त्या माणसाने बँकेचे 4 हप्ते भरून बघा, म्हणजे बँकवाले बरोबर सांगतात त्यांना की बाबा हे घर आहे कोणाचं नाही.
खूपच शॉर्ट झालेलं आहे.
मग त्याच्या त्या ह्याच्यातनं मी विचार केला की बाबा असं लोन करण्यापेक्षा आपणच जर सगळे एकत्र येऊन त्या अशी स्कीम राबवली तर त्याचे 200 रुपयामध्ये आपण कुपन द्यायचं लोकांना आणि ते जे पैसे जमा होतील त्यातून आपण घर द्यायचं.
तर क्राऊड
आता पहिल्यांदा लोकांनी अविश्वास दाखवला माझ्यावरती, कारण केवळ कसं असतं, मराठी माणूस जेव्हा धंदा करण्याला उतरला ना तर सर्वात पहिलं त्याच्या मागे अविश्वासाचा पाडा येतो, अविश्वासाचा पाडा वाटतो.
आपण बघू शकतो अनेक जे काही नागरिक आहेत त्यांनी या स्कीमचा फायदा घेतला होता, या ऑफरचा त्यांनी फायदा घेतला होता. फक्त बदलापूर नाही तर बदलापूर सोबत बाहेरून देखील जे आहेत अनेक नागरिक या ठिकाणी आले होते.
म्हणजे आता आपण कसं लोकांना मराठीसारखं धंदा करता येत नाही, जे काय आहे ते सरळ सरळ समोर बोलायचं.
आणि आज कुठेतरी 31च्या दिवशी नेमकं कोण होणार 1 BHK फ्लॅटचा मालक, कोणाला मिळणार ही स्कूटी आणि त्याचबरोबर 50,000 रुपयांचं रोख पारितोषिक हे बघणं आता गरजेचं ठरणार आहे.
मग पण फक्त माझ्या ह्याच्यात मला जेव्हा हे आयडिया सुचली तेव्हा मी सर्वात पहिले जाऊन भाऊला सांगितलं की बाबा भाऊ असं असं मला सुचलं, हे कसं आहे. भाऊ बोलला बघ करू नका, तुझी संकल्पना तर चांगली आहे. मग मी त्याच्यात पाऊल टाकला. मग माझ्या घरच्यांनी मला सपोर्ट केला, माझे वडील, माझे मेहुणे, परत माझी बायको आणि ती बहीण, त्यांनी मला साथ दिली. म्हणजे आणि असं कुणाला हायर नाही केलं बरं का. म्हणजे तुम्ही तुमच्यातल्या बहुतेक लोकांसाठी येऊन ऑफिसमध्ये कुपन दिला असेल, त्यांनी बघितलं असेल ऑफिसमध्ये माझ्या वडीलच बसत होते किंवा माझा मेहुणा किंवा माझा भाचा. आम्ही असं बाहेर कुणाला हायर केलं नाही की या बाबा गावाला इथं, तसं काही नाही. आम्ही सगळ्या घरच्यांनी मिळूनच हे केलेलं आहे. आणि तसं मी लोकांपर्यंत पोहोचायला खूप कमी पडतो, कारण भरपूर साऱ्या गोष्टी आडव्या आल्या वेगळ्या करा. आता कसं आहे, चांगलं करायचं केलं तर लोक आडवे येतातच. म्हणजे भरपूर लोकांनी अरे हा फसवेगत फसवेगत करायच्या अगोदरच म्हणजे फ्रॉड डिक्लेअर सुद्धा करून टाकलं. म्हणून मी जिद्दीवरती आणि माझ्या घरच्यांचा आशीर्वाद, भाऊची साथ, माझा भाऊ आकाश शेठ, तो भावच आहे माझा, पण ते काय आता पत्नी आहे आकाश शेठ, बरं त्याची साथ, तो बोलला कर कर कर, मी आहे आहे. बरं ऑक्टोबर महिन्यापासून मग मी आत्ता वर पोहोचलो, नाहीतर मधीच थकून हा ड्रॉ तिथेच बंद झाला असता. पण त्या हे जे शक्ती आहे आपल्या मागं, त्याच्यामुळे हे सगळं साध्य झालंय आणि साध्य होतंय आणि पुढे पण साध्य करत राहणार आहे. कारण मी इथं थांबणार नाही, कारण मी आता बस झालं, कशाला थांबून करायचं काय आहे. 200 रुपये म्हणजे काय लोकांसाठी काय जास्त हे नाही, फक्त तुम्ही साथ द्या. आपण पुढच्या ड्रॉ मध्ये ठेवलेला आहे 200 रुपये आणि 100 बक्षीस. ही आयडिया पण मला पब्लिकनीच दिली, म्हणजे जे जे येत होते त्यांनी दिली आयडिया. कारण मी आता काय मोडलेला माणूस नाही, मी जे काय करतोय करता करता शिकतोय आणि शिकत शिकत करतोय. म्हणून तुम्ही आता जशी साथ दिली तशी पुढे पण साथ द्या. आपण वर्षातल्या 4 जणांना अशीच घरं देत राहायची, वर्षातल्या 4 जणांना म्हणजे 200 रुपये घर मिळालंच पाहिजे. आणि हा दुसरी एक अट अशी आहे की लोक विचार करतील की बाबा आता आपल्याला 200 रुपये मध्ये घर लागलं, चला आपण याच्यावरती मस्तपैकी लोन काढू, मस्तपैकी ते बँकेला देऊन टाकू आणि आपण निवांत ते पैसे वापरू. तर तसलं काही होणार नाही. हे जर तुमच्या डोक्यात आलं असेल तर ते डोक्यातलं काढून टाका. मी ही संकल्पनाच माझ्या डोक्यात आली कशासाठी की लोकांनी लोन घेऊ नये म्हणून. आणि जर कोणी असं विचार करून जर कुपन घेतलं असेल किंवा घेत असेल तर त्यांनी कृपया करून कुपनच घेऊ नये. मी म्हणजे जे काय आहे ते स्पष्ट सांगतो. आणि मी जेव्हा घर देणार आहे तर त्याच्यामध्ये मी क्लॉज टाकणार आहे की ह्या घरावरती लोन करता येणार नाही, कारण मी लोन पासून वाचवण्यासाठी ही संकल्पना चालू केली आहे. आणि जर माणसं बरेचसे 200 रुपये घेऊन ते लोनच करणार असेल तर माझं हे सगळं करणं व्यर्थ आहे. म्हणून कुणाच्या जर डोक्यात असेल तर त्यांनी हे काढून टाका डोक्यातलं. कुपन नाही घेतलं तरी चालेल, पण हे सगळं विचार करू नका की बाबा मी 200 रुपये घेईन आणि मग मी घरावर लोन काढेल, मग असं काही डोक्यात आणू नका. आपलं पुढचं पण कार्यक्रम असं चालत राहणार आहे, आपण कुठे थांबणार नाही. वर्षातनं 4 घरे ठरलेली आहेत ते आपण करायचे. बस अजून काय बोलू, सगळं तर झालं बोलू.
धन्यवाद संजय बाबा साहेब, अतिशय सुंदर माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. खरं तर या कार्यक्रमाचे ते सर्व मुख्य आयोजकच आहेत आणि त्यांच्या तोंडून जर तुम्हाला इतक्या सगळ्या गोष्टी ऐकायला मिळाल्या असतील तर यापेक्षा मोठं भाग्य काय असेल? कारण लक्षात घ्या, आणि अनेक कार्यक्रम करत असतो, परंतु ही संकल्पना मला तर पहिल्यांदाच माझ्या जवळजवळ या अर्ध्या आयुष्यात मला आता ऐकायला मिळालेली आहे. तरुणपणी वाढदिवस, म्हातारपणी काळ दिवस, हे आजचं समीकरण झालेलं आहे. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी सगळं तुमच्या नशिबावरती सोडा. कारण रात्री फुलांना सुद्धा माहीत नसतं सकाळी मंदिरात जायचं असतं की स्मशानात जायचं असतं. म्हणून आपला जिव्हाळा कायम राहो यासाठी स्वतःची काळजी घ्या. असे अनेक कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळतील. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे, कारण त्यांना मारल्यानंतर ते शेवटी आपल्याकडेच येतात. नाती जपत चला, कारण आजचा माणूस आजच्या या युगात इतका एकटा पडत चाललेला आहे की फोटो काढणारा सुद्धा आपल्याला कोण भेटत नाही आणि आपण स्वतः सेल्फी काढलेली ती लोक आजकाल फॅशन समजतात. म्हणून लक्षात घ्या, या युगात तुम्हाला 200 रुपयात एवढी मोठी जी मात्र पारितोषिक या ठिकाणी मिळणार आहे, खरंच ही कौतुकास्पद आहे. बऱ्याच लोकांना वाटलं असेल की शक्य नाहीये, बॅनर वाचल्यानंतर असं वाटत होतं की 200 रुपयात हे काय खरं नाहीये, परंतु आज जेव्हा प्रत्यक्षात ज्यांनी ज्यांनी कुपन घेतलेले आहेत, स्वतःच्या खिशातून 200 रुपये ज्यांनी ज्यांनी दिलेले आहेत, ते आज या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत आणि आज त्यांना प्रत्यक्षात त्यांच्या डोळ्यासमोर या सगळ्या गोष्टी पाहून जर कदाचित माझ्यासारख्यांनी जर कुपन घेतला नसेल तर मला देखील आता खंत वाटते की मी कुठेतरी माझा लॉस केलेला आहे, माझा भाग नशिबाचा राहिला, माझं नाव येणं ही वेगळी गोष्ट राहिली, परंतु मी या कार्यक्रमात सहभागी होऊ शकलो नाहीये यापेक्षा दुर्भाग्य माझं कुठलं नाही. म्हणून लक्षात घ्या, आजचा कार्यक्रम असाच आहे. पुढे तुम्हाला आम्ही पुढच्या टप्प्याकडे नेणारच आहोत. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे युवा उद्योजक आणि महाराष्ट्र बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष सन्माननीय कुमार आकाश शेठ मोहन शेठ राऊत यांना विनंती केली की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचं.
हॅलो. अन्वी एंटरप्राइजेस आयोजित माझे मित्र शैलेश बाबर यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. ज्या दिवशी शैलेश माझ्याकडे आला आणि मला बोलला की आकाश, आपल्याला एक संकल्पना करायची आहे. गोर गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी आपण ते अहोरात्र मेहनत करत असतात, पण कोणाला घर मिळत नाही. दिवस रात्र एक करत असतात. कोणाच्या पतीचं स्वप्न असतं किंवा पत्नीचं स्वप्न असतं की आपलं एक घर झालं पाहिजे.
पण शैलेशनी मला ज्या दिवशी सांगितल्यानंतर मी शैलेशला बोललो, आमचे जे गॉडफादर आहेत प्रवीण भाऊ राऊत यांच्याशी चर्चा करू. भाऊंची त्या दिवशी चर्चा केली. भाऊने एका शब्दात सांगितलं, शैलेश अतिशय चांगलं काम आहे, या कामात खरोखर तू एक कुठेही पैसे कमवत नाही, या 200 रुपयामध्ये काय मिळतं तुम्ही मला सांगा. आज 200 रुपयामध्ये जर तुम्हाला फ्लॅट मिळतोय, आज तुम्ही एवढ्या वर्षापासून जर कुठेतरी कामं करत असतील आणि कुठेतरी तुमची सेव्हिंग करत असतील की नाही मला फ्लॅट घ्यायचा आहे, मला ह्या गोष्टी करायच्या आहेत, भरपूर काय स्वप्न असतात माणसाचे, पण घर हे पहिलं असतं माणसाचं स्वप्न. तर ते आम्ही भाऊंना शैलेशनी सांगितलं, तर भाऊंनी सांगितलं की शैलेश तू बिंदास ही संकल्पना कर की तुझ्या मागे प्रवीण भाऊ आहे, तुझ्या मागे कुठेही कमी पडणार नाही. त्या दिवशी शैलेशनी ठाम.